कोल्हापूरचे इतिहास संशोधक सन्मान्य इंद्रजीत सावंत सर यांना आज धमकी देण्यात आली. लक्षात ठेवा, इंद्रजीत सावंत सरांना जो कोणी धमकी देतोय त्याने लक्षात ठेवावं, इंद्रजीत सावंत सरांच्या पाठीशी संभाजी ब्रिगेड खंबीरपणे उभी आहे. सावंत सर आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे यासाठी प्रयत्न करतात, परंतु जाणीवपूर्वक संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगणारालाच कुणी जर जातीवादी समजत असेल तर त्यांच्या विचारांची ती दिवाळखोरी असेल. गाठ संभाजी ब्रिगेडशी आहे. आम्ही इंद्रजीत सावंत सरांच्या पाठीशी तर आहोत आहोत, परंतु खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे. सरकारने किंवा इतिहास संशोधकांनी इतिहासाचं पुनर्लेखन करून खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे याचा प्रयत्न करणारी माणसं आहोत. सावंत सर महाराष्ट्राची अस्मिता आहे. जर त्यांना कुणी धमकी देत असेल किंवा त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करणार असेल, आम्ही अजिबात त्याला सोडणार नाही. जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही वेळ आणि ठिकाण सांगा, संभाजी ब्रिगेड त्या लोकांपर्यंत आणि त्या व्यक्तीपर्यंत त्यांच्या शहरात येऊन चर्चा करायला तयार आहे. आणि जर लईच त्यांना दादागिरी करायची असेल, संभाजी ब्रिगेड स्टाईलनं त्यांना धडा शिकवला जाईल.